होय गाय.
काय?
अग मी किती कष्ट करतो गाय.
करतो की कष्ट.
अगं मला काम असली की मी काम करतो आणि कामात वेळ काढून मी व्हिडिओ बनवतो.
हो.
आता किती वर्ष झालं मी व्हिडिओ बनवतो का गाय?
लय वर्ष झालं की.
अगं पण कवा कवा असं वाटतं की हे सगळं बंद करून टाकावं.
का?
मग काय तर अजून काय त्याचा उपयोग नसल्यागतच आहे का नाही काय ते? हा.
कसा उपयोग नाही तवा?
काय करू काय, काय कळ नाहीच.
काय करायचं या करायचं काम असल्यावर काम करतोयच की, त्यात नाही येडीव टाकतोय काम नसलं की येळ काढून.
बरोबर आहे की. कधी आहे दिवस बदलायचं का आपलं?
अरे बदल त्याला की, आता कचरा असतो आपला दारात, ती कचरा काढल्यावर ते जागा बदलतीयच की.
हा.
आणि तू तर माणूस आहेस.
हा.
तुझी का बदलायची ना?
खरं आहे आहे तुझं बरं का.
आपली नीतिमत्ता चांगली असली का नाही बदला येळ लागत नाही.
बरोबर आहे की.
माझा आशिर्वाद आहे तुला.
बस आहे, एवढंच पाहिजे. आईचा आशीर्वाद असला का नाही बस झालं, बाकी कोणाचं काय नको आम्हाला.